आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर आज आलो होतो पण नवीन कृषी मार्केट अभोणा इथे. चला तर आवक बघू आणि लगेच निलाव बघायला जाऊ, काय भाव गेलाय, काय भाव काय भाव नाही आज. तर हा माल बघू शकता तुम्ही, पंधराशे रुपये गेला. हे दादा आहे शेतकरी. कुठले दादा? रवळजीचे आहे ते. आणि बा माल बघू शकता, पंधराशे दहा रुपये गेलाय. अशा प्रकारचा माल आहे, पंधराशे दहा. आणि बियाणं कोणतं आहे याचं? एलोराचं बियाणं. एलोराचं बियाणं आहे, पंधराशे दहा रुपये जायला. काय भाव गेला? तेरा पाच. कुठला कांदा आहे?
खडकवान.
खडकवन. हे दादा आहे खडकवनचे, बघू शकता तुम्ही त्यांचा कांदा तेराशे पाच रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कशी, तेराशे पाच, एक हजार तीनशे पाच. तर अशा प्रकारचा एक कांदा बघू शकता, नऊशे पन्नास रुपये जायले. कुठला कांदा आहे? दरेबनगी. हे दादा आहे दरेबनगीचे. नऊशे पाच ना? नऊशे पाच रुपये, नऊशे पाच रुपये जायला. कुठला कांदा आहे? मोगबनगी. तर हा चौदाशे सत्तर रुपये जायले, बघू शकता. हे दादा आहे. कुठले दादा आपण? मोगबनगी. आणि भाव काय गेलाय? चौदाशे सत्तर. चौदाशे सत्तर बघू शकता तुम्ही भाव, एक हजार चारशे सत्तर रुपये. पंधराशे पंधराशे पंच्याहत्तर ना? पंधराशे पंच्याहत्तर. तर बघू शकता मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, असा माल आहे, पंधराशे पंच्याहत्तर रुपये जायले. कुठला माल आहे दादा? मोगबनगी. काल पण आले होते ना? काल पण होते ना? काय भाव गेला होता का? पंधराशे पंधराशे पंच्याहत्तर रुपये जायले आज. सत्कार तुमचा, आपली टीम. तर मेरे नागर आहे, नागर आहे उसके. तर बघू शकता हा माल अशा प्रकारचा आहे. काय भाव गेला आज? बाराशे साठ. बाराशे साठ. तर बाराशे साठ रुपये जायले. असा खाद आहे मित्रांनो, बघू शकता खाद कशी, अशा प्रकारचे खाद. तर दादांना विचारू आपण, कुठले दादा आपण? आपण कुठे? आबो ना. काय भाव गेली खाद? साडेतीनशे रुपये. साडेतीनशे रुपये खाद आहे मित्रांनो, साडेतीनशे रुपये गेले. तीनशे पन्नास रुपये झाले ते. काय भाव गे बाबा आहे? अशा प्रकारचे. काय भाव घ्या? सातशे. तर बघू शकता कांदा सातशे रुपये जायले, सातशे. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, अशी आवक आहे आज.
तर असा कांदा आहे. काय भाव गेला दादा? साडे तेरा, तेराशे पन्नास रुपये झाले. हा बघू शकता, तेराशे पन्नास. तर असा कांदा आहे, तेराशे पंचवीस रुपये जायले. हे दादा आहे, कुठले आपण? माळे पाळेचे ते. तेराशे पंचवीस रुपये, एक हजार तीनशे पंचवीस. पुढचं बघू लगेच. काय भाव गेला होता दादा? अकराशे. बघू शकता, अकराशे रुपये. कुठला कांदा आहे? कनाशी. कनाशीचे दादा आहे, अकराशे रुपये. तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी आहे, अशा प्रकारचा आहे कांदा. हे दादा शेतकरी. कुठले दादा? हो का? ओतूर आहे. भाव काय? एक हजार एक हजार पन्नास का? एक हजार पन्नास रुपये. तर असा कांदा आहे, बघू शकता. कुठले आहे शेतकरी? कुठले आपण? कुंडाने. कुंडानेचे आहे. बघू शकता कांदा. काय भाव गेला? बाराशे. बाराशे रुपये जायला. काय भाव गेला कांदा? कुठले आपण? गाव कोणतं? कुंडाने. आणि भाव काय गेला? एक हजार पंच्याऐंशी रुपये. काय भाव गेला हो दादा? पंधराशे. कुठले आपण? गोसराने. पंधराशे रुपये जायले, बघू शकता. एक हजार पाचशे. तुमचा काय भाव झाला? तेराशे. बघू शकता, तेराशे रुपयाचा कांदा. अशा प्रकारचा आहे क्वालिटी. हे दादा आहे गोसराण्याचे, तेराशे रुपये हा त्यांचा माल आहे. बघू शकता, तेराशे रुपये जायले. तर बघू शकता मित्रांनो, माल असा आहे. दादा आहे आपले शेतकरी. कुठले दादा आपण? ओतूरचे दादा. आणि भाव काय गेला आज? नऊशे पन्नास. नऊशे पन्नास रुपये जायले आज त्यांचा कांदा. युट्यूब बघू शकता मित्रांनो, अकराशे वीस. कुठले तुम्ही? दादा वरती गेले ट्रॅक्टरवर. तर बघू शकता कांदा अकराशे वीस रुपये जायले. अशा प्रकारचा कांदा त्यांचा, अकराशे वीस. तर दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलोय मित्रांनो आपण. बघू आपण कांदा कसा आहे दादांचा. दादा बघू शकता कांदा, बघू शकता कसा आहे. दादा काय भाव गेला? काय भाव गेला कांदा? एक हजार चाळीस. भाऊंचा आहे का? तर आपण कुठले शेतकरी? गोसराण्याचे ते. एक हजार चाळीस रुपये गेले. बघू शकता, अशा प्रकारचा कांदा आहे, एक हजार चाळीस. हा हे नऊशे. तर अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो. हे दादा आहे आपले शेतकरी. गाव कोणते आहे आपलं? कुठून आले आपण? कळवण खुर्द. कळवण खुर्द म्हणजे धाकटी कळवणचा कांदा आहे, बघू शकता. ते साठ रुपये गेला दादा. एक हजार पासष्ट. एक हजार पासष्ट. कुठले शेतकरी? गाव कोणतं आहे आपलं? कळवण बेज. हे दादा आहे कळवण बेजचे. एक तर अशा प्रकारचे आहे. कुठले आहे दादा आपण?
हा, दया नाही.
कुठले आहे आपण? दयानेचे दादा. बघू शकता त्यांचा कांदा पण अशा प्रकारचा कांदा क्वालिटी. आणि भाव काय सांगितला आज?
भाव आहे आज चौदाशे पंचवीस.
चौदाशे पंचवीस. तर बघू शकता चौदाशे पंचवीस रुपये अशा प्रकारचा कांदा आहे, चौदाशे पंचवीस. दयाने बघू शकता अकराशे रुपये. तर हे अकराशे रुपये प्रकारचा कांदा आहे, बाराशे रुपये जायला. ते दादा आहे. कुठले गाव कोणतं आहे आपलं? हा, दयानेचे ते बाराशे रुपये जायला. बघू शकता मित्रांनो, आता हे गाड्या लागलेल्या आहेत आणि अशा प्रकारे एक एक लाईन पुढे जाते आणि त्याच्याच मागून एक एक लाईन जाते आणि ते निलाव चालू असतो शेडमध्ये. तर बघू शकता माल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, निलाव झालेला आहे आताच. अशा प्रकारचं आहे. कोण आहे शेतकरी इथं? तुमचा आहे माल? काय भाव गेला? अकराशे तीस. कुठले आहेत आपण? वरवंडी. वरवंडीचे ते आहे. एक हजार एकशे तीस रुपये, अकराशे तीस रुपये गेला. तर गोल्टीचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता गोल्टी मित्रांनो सातशे पंधरा रुपये जायले. कुठली आहे गोल्टी? अंबिका ओझर. अंबिका ओझरची गोल्टी बघू शकता, अशा प्रकारची गोल्टी सातशे पंधरा रुपये जायला.